नमस्कार, मी भगवान वानखेडे, Pandharpur Live आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. गावागावातून पारापारावर आणि वेशीवर या निवडणुकीबाबत विविध चर्चा तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. आज आपण या ठिकाणी कासेगाव या ठिकाणी आहोत. आज कासेगावमध्ये अ, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांची सभाही होणार आहे. त्या संदर्भात आज कासेगावच्या सर्वसामान्य नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं या निव- निवडणुकीकडे आपण बघताय. काय सांगाल, लोकसभेची निवडणूक चालू आहे, या संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
आपणाला काय त्यातलं समजत नाही आणि आपणाला काय सांगायचं नाही. काय असेल ते जगाच्या जगाच्या परिस्थितीने काय असेल ते कोण सांगेल त्याला त्याला टाकून द्यायचं मत, असं आहे मत.
सध्या दोन उमेदवार आहेत, बी जे पीचे Ram Satpute आहेत आणि महाविकास आघाडीकडून Praniti Shinde आहेत. या दोन्ही उमेदवाराबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आपणाला काय वाटायचं म्हणजे माहीत आहे का, आपणाला कोणतरी सहकार्य करणार असेल त्यालाच आपण पावणार, असं आहे.
याच्या अगोदर बी जे पीचे दोन खासदार होऊन गेले, त्यांनी आपल्या गावासाठी काय काम केलंय?
काय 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 केलं नाही आणि गावात आले बी नाही आणि सभा बी केली नाही कवा.
बी जे पीचे दोन्ही खासदार गावात आले नाहीत, त्यांनी सभा घेतल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आता सध्या निवडून येणाऱ्या खासदाराकडून आपल्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय, जे त्यांना जी काय ग्रामपंचायत जमू देत नसेल ते ग्रामपंचायत कशी आहे, जिकडं सा खोबरं तिकडं चांगलं, अशी ग्रामपंचायत आहे आमच्यातली.
हां,
म्हणून आम्ही कोणाचा विषय बी घेत नाही आणि कोणाशी सांगू शकत बी नाही. सांगू शकेल की आता तुम्ही मला सांगितले ना अमक्याकडे जावा तमक्या तकडं जाणार आम्ही, असं आहे.
बर, म्हणजे तुमचं वैयक्तिक असं काय मत नाही की कुणाला द्यायचं,
हा हा कोण गावी त्याला द्यायचं.
घावल त्याला मत द्यायचं असं यांची प्रतिक्रिया आहे. आणखी एक ग्रामस्थ या ठिकाणी उभे आहेत, आपलं नाव सांगा.
माझं नाव धनाजी भीमराव पाटोळे.
हां,
मी राहणार इथलाच कासेगावचा आहे.
शेगाव, कासेगावचे.
हं, कासेगावचा आहे.
अं, काय म्हणताय या निवडणुकी संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
तशी चुरशीचीच निवडणूक आहे सध्याची ही.
हम्म.
पण अ, सध्याच्या परिस्थितीनुसार खासदारकीचा विचार केला तर अ, सध्या परिस्थिती अशी झाली की अ, भाजपच्या अम, बऱ्याचशाच मंडळींनी इकडे कधी अ, फिरकलेच नाही आहे.
हम्म.
त्यांच्या आमदार निधी, प- खासदार निधीतून काही थोडीफार कामं झालेली आहेत, पण तशी म्हणावं अशी कामं झालेली नाही आहेत. त्यांनी गावासाठी काही तर थोडं योगदान करायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही त्यांच्याकडून. सध्या खासदार इथल्या लोकांना विचारलं तर तेही देखील माहीत नाही त्यांना.
मग अशी परिस्थिती जर असेल गावाची किंवा खासदाराची तर मतदान करायचं हे कदाचित या लोकांना पण इथं समजलं पाहिजे की बाबा खासदार निवडून देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. सध्या ही परिस्थिती अशी आहे. एकदा एकदा व्यक्ती आपण प्रतिनिधित्व म्हणून त्यांना पाठवतो पुढं, पण तसं त्यांनी लोकांकडे पाठीमागं पण पाहिलं पाहिजे की जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की बाबा हे खासदार आहेत, खासदारकीसाठी उभा केलेला व्यक्ती आहे.
एकदा येऊन गेले पुन्हा येतच नाही.
आता सध्या प प्रणिती शिंदे यांचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर सध्या चालू आमदार आहेत, त्यांची प्रगती बघितली बऱ्याच लोकांनी, काम पण तसं आहे चांगलं. अशी परिस्थिती लोकांच्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे. काम केलं तरच आपल्याला मत मिळेल. आता इथून पुढं तर परिस्थिती अशीच झालेली आहे. शिकलेला वर्ग आहे, लोकांना कळलं आहे आता काम नक्की केल्याशिवाय आपल्याला परिस्थिती नाही.
मागील खासदार कोण आहेत त्यांची नावं सुद्धा या या तरुणांना माहीत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रणितीताई शिंदे यांच्याकडे हे एका आशेनं बघत आहेत आणि आमचे भाव्या भावी खासदार या प्रणितीताई शिंदेच असतील असंही त्यांनी या ठिकाणी बोलताना नमूद केलं आहे. प्रणितीताई शिंदेच्याबद्दल अजून काय सांगाल आपण?
प्रणिती शिंदे तसं म्हणलं तर सध्या चालू Solapur मधून आमदार आहेत, पण त्यांचे तीन टर्म त्यांचे आहेत आणि तसं त्यांचं काम पण आहे चांगलं छान प्रकारे.
तीन टर्म तीन टर्म.
आणि जर खासदारकीसाठी त्यांनी लोकांचा इथून प्रतिसाद मिळेलच असं मलाही वाटतं. कारण का तर सध्या स्वामी महाराज खासदार होते मागच्या टर्मला, पण त्यांनी कधी इकडं फिरकून पण बघितलेलं नाही आहे. वैयक्तिक आम्ही मतदान केलं त्यांना, पण आता जर विचारलं की बाबा स्वामी महाराज कोण होते तरीही कोणाला माहीत नाही. तसं आता प्रणिती शिंदेंना जर तुम्ही विचारलं तर तळागाळातल्या लोकांपर्यंत त्या पोचलेले व्यक्ती शंभर टक्के त्यांना मतदान होणार.
तळागाळापर्यंत प्रणितीताईंचं नाव पोहोचलेलं आहे. आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहेत या ठिकाणी. काय नाव आपलं?
अ, मी अमोल यादव तावशीच आहे.
हां,
अ, आज इथं सभा होती ताईंची, त्यासाठी आलतो सभेला.
तुमच्या तावशीचं मतदान Solapur लोकसभेला आहे काय?
हा, लोकसभेला, Solapur लोकसभेला आहे.
बरं, किती मतदान आहे साधारण तुमच्या गावचं?
आमच्या गावाचं तेहतीसशे ते चौतीसशे मतदान आहे.
बरं, मागील खासदारच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावातून साधारण किती मतदान कुणाला किती पडलं होतं काय माहिती आहे का?
आमच्या गावाचा आज एक आज तगाचा इतिहास आहे. आम्ही कट्टर भगीरथदादाचे कार्यकर्ते आहे. आम्ही दादा ज्यांच्या पाठीमागं त्यांना आम्ही मतदान करणार. आणि आम्हाला आता चालू Solapur चं कोण खासदार होता त्या माणसाचं आम्हाला नावसुद्धा माहीत नाही. आज तगाचा इतिहास आहे आमचा. आम्हाला नावसुद्धा, आम्ही खेडेगावातले लोक आहे, आम्हाला त्या माणस खासदाराचं नावसुद्धा माहीत नाही. आणि प्रणिती शिंदे शंभर टक्के निवडून येणार आणि तावशीतनं पाचशे ते सहाशे सहाशे मताचं लीड त्यांना मिळणार.
धन्यवाद. भगीरथदादा भालके यांच्या पाठीशी यांचं गाव पूर्वी होतं आणि आज आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सध्या भगीरथदादा भालके यांनी प्रणितीताईंना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं निश्चितच कासेगाव तावशी या परिसरातल्या पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांच्या मताचं पारडं हे प्रणितीताईंच्या बाजूनं झुकणार आहे असंच म्हणावं लागेल. आपण या ठिकाणी कासेगावमध्येच आहोत. या ठिकाणी आणखी काय ग्रामस्थ आपलं मत व्यक्त करू इच्छितात. काय नाव आपलं?
मारुती वाघमारे.
मारुती वाघमारे. प्रॉपर कासेगाव. अ, मागील अ, दोन वेळा बीजेपीचे खासदार झाले, त्यांनी केलेली कामं किंवा त्यांनी नाही केलेली कामं आणि आता तुमच्या मनातील काय प्रश्न?
आम्ही भाजपची माणसं आहे.
बर
आम्ही सातपुत्याला मतदान.
बर. अ, मागचे खासदार बीजेपीचे गावात आले नाहीत असं अनेक जणांकडून ऐकायला मिळालं, त्याबद्दल आपलं मत आहे?
ह्याच्या आधी तर कोण आलंच नव्हते, ह्याच्या आधी होतेच काँग्रेसची.
अ, पंचवीस वर्ष झालं खासदार लोकसभेला बीजेपीची सत्ता आहे, तर पंचवीस वर्षात बीजेपीचा एकही खासदार आला नाही असं यांचं मत आहे.
आम्ही आमचं आमचं आहे, आम्ही मतदान करणार.
बरं, आता तुमचं भाजपाकडून काय अपेक्षा आहेत?
आम्हाला काय आहेच लीडचं काय आम्ही सांगू शकतो, आमच्या आमच्या मताचा मालक आहे. लीड काय आम्ही पुढे काय
साधारण किती मतांनी निवडून येतील?
आम्ही सांगू शकत नाही.
भाजपाच्या बाजूनं कासेगावामध्ये एक मत आता आढळून आलं आहे, पण किती लीड येईल ती काय सांगू शकत नाहीत. मी माझ्या मताचा राजा असं त्यांचं म्हणणं आहे. अजून कोण बोलणार आहे? आणखी एक तरुण कार्यकर्ते कासेगावमधूनच बोलू इच्छितात. काय नाव आपलं?
नवनाथ सुभाष अनवसे, कासेगाव.
कासेगाव. काय म्हणताय आजच्या न- सध्या लोकसभे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तुमच्या गावात आज Praniti Shinde या आलेले आहेत, तर काय सांगाल या निवडणुकीबाबत?
अं, आम्हाला Solapur जिल्ह्यातून प्रणिती शिंदेच पाहिजे ना, भाजप नको आहे आम्हाला.
नेमकं कारण काय?
शेतकरी शेतकऱ्यासाठी भाजप नाहीच ना. कुठल्याही गोष्टी झालं तर काँग्रेसची अं, काँग्रेसलाही आम्ही मतदान देणार, भाजपला आम्ही कधीही मतदान इथून पुढे करणार नाही. शेतकऱ्याच्या विरोधात आहे भाजपचं धोरण.
आता वेगवेगळ्या चॅनलवर ज्या जाहिराती फिरतात मोदींच्या, शेतकऱ्यांसाठी हे केलं ते केलं, त्या संदर्भात काय सांगाल?
काहीच नाही ना केलं त्याने. जाहिराती फिरायचं जाहिराती फिरायचं काय, पण इथं अजूनपर्यंत ते खासदार बी कधी दिसला नाही कासेगावला. पहिला बी खासदार दिसला नाही आणि ही बी खासदार दिसला नाही. मग आता प्रत्येक बारीने ती जर नवीन देत असली तर मग काँग्रेसला ह्या वर्षी आम्ही साथ देणार.
अं, नवीन निवडून आल्यानंतर प्रणितीताईकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
प्रणित काय हाय रोड, पाणी, वीज ही जे भाजपने केलं नाही ती करून धावणार ना Praniti Shinde. हां.
भाजपानं शेतकऱ्यांना काही दिलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि आता प्रणितीताई ही एक मोठा आशेचा किरण घेऊन येणार आहेत आणि त्या शंभर टक्के आम्ही त्यांना निवडून देणार आहोत असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. आपण अजून जाणून घेऊया, कोण बोलणार आहे का? आपण तळागाळातील सर्वसामान्य कासेगावकरांशी आज या ठिकाणी चर्चा करतोय. अं, काय सांगाल दादा, काय नाव काय तुमचं?
कृष्णा शेळके, कासेगाव.
कासेगाव. शेतकरी आहे का तुम्ही? लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात काय सांगाल?
लोकसभेची निवडणूक ही माझ्या हिशोबानं तर काँग्रेस राष्ट्रवादी पार्टीला मिळावी आणि अतिशय चांगलं आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्तम आहे. शेतकऱ्यासाठी जी त्यांनी जी योजना राबवली ती अत्यंत चांगल्या पहिल्या रा राबवलेल्या योजना आहेत. हे आता जी सरकार भाजपचं आहे ह्याच्याविषयी काय आहे माहीत आहे का, हे वरच्या लेवलला चालू आहे, पण खाल्ल्या तळागाळात ही सर्वसामान्य शेतकऱ्याला काही मिळू शकत नाही.
आणि आजपर्यंत काही मिळालं नाही. महत्त्वाचं काय आहे की ही महत्त्वाची विषय आहे की शेतकऱ्यांनी जी अतोनात कष्ट करून त्याच्या जी शेतीमालाला प ही मिळत नाही, बाजारभाव मिळत नाही, त्यासाठी ही शेतकऱ्याची एकमेव बाजू म्हणजे पर आपलं काँग्रेस ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत निवडून यावं ही एवढीच अपेक्षा मी बोलतो.
झालं चालू.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं पहिले.
पां पांडुरंग येडगे, कासेगाव.
कासेगाव. काय म्हणताय तुम्ही, लोकसभा निवडणूक चालू आहे त्या संदर्भात?
भाजप, भाजपला
हं? भाजपला मतदान, नेमकं कारण काय?
काय विकास भरपूर केला भाजपनं.
बर, आ- आपल्या अ, कासेगाव भागात कोणत्या प्रकारचा विकास केलाय का?
होय, रस्ते कामं झाली ती भरपूर, पेन्शन देते शेतकऱ्यांना, मध्ये अनुदान दिलं. हां,
आणि अ, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही असं अ, बाकीचे विरोधक म्हणतात, त्याबद्दल काय?
आता विरोधक म्हणणारच घेऊ, शेवटी विरोधक आहेत म्हटल्यावरती.
कासेगावामधले प्रामुख्याने कोणते कोणती कामं केलीत रस्त्याची?
रस्तेच केली, लाईट बिलाच केली, शेतकऱ्यांना अनुदान दिलं, सभा मंडप दिलं. हां,
अ, रस्त्याचे कुठले कुठले कामं केलेले आहेत?
सगळ्या गल्लीतले रस्ते करून टाकले, गावातले कोण रस्ते, सभा मंडप झाली प्रत्येकाची.
बीजेपीचे खासदार आजपर्यंत निवडून आल्यानंतर किती वेळा आले कासेगाव?
खासदार काय सगळे ते लोकांना निधी दिला म्हणजे संपला विषय. खासदार यायचं काय काम आहे हो?
खासदारांनी गावात यायची गरज नाही, त्यांनी निधी दिला म्हणजे पुरेसा आहे असं यांचं म्हणणं आहे. अ,
शेवटी आम्ही प्रशांत मालकाचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांचंच काम करणार आम्ही. मालकांना जो सांगेल तो आदेश आम्ही देणार.
विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे ते कार्यकर्ते आहेत आणि जसं आमचे नेते सांगतील त्या पद्धतीनंच आम्ही बोलणार अशी त्यांची भूमिका आहे. अशा पद्धतीने आज कासेगावमध्ये संमिश्र प्रकारच्या प्रतिक्रिया आपणास ऐकवायला मिळाल्या. बघत राहा Pandharpur Live न्यूज. धन्यवाद.